नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला म्हैस बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारात पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये म्हशींसोबतच शेळी, मेंढी, बोकड, एचप गाईचे पाड्या, खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाई हे सर्व काही तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर जाणून घेऊयात म्हैस बाजार याबद्दल अधिक माहिती. बाय, काय सांगते किमती म्हशीची?
हा,
किंमत
किती? 1,20,000.
1,20,000. वेत किती आहे म्हशीचं?
दुसरं आहे.
खाली काय आहे आता?
रेडी.
बरं, तर दुधाला कसे आहे काय?
दूध 5-5 लिटर.
एखादा पण 5 लिटरमध्ये देत आहे पंढरपूरमध्ये, प्युअर पंढरपूर.
हां, पंढरपूर.
या म्हशीच काय म्हणतोय?
किंमत का? हिची 1.10.
1,10,000. वेत किती आहे काय?
हिचं यात दुसरं आहे.
दुधाला?
दुधाला 4-4 लिटर.
बरं, तर दिवस किती बाकी आहेत काय?
एक 15-20 दिवस.
15-20 बाकी आहेत.
हां,
सांगितलेल्या किमतीमध्ये काय काय कमी होईल का?
होईल होईल.
होणार का? बरं, या म्हशीच काय म्हणतोय?
ह्या म्हशीचं 65,000.
65,000.
हां, दुसरं आहे.
हिचं वेत किती आहे? दुधाला?
दुधाला 4-4 लिटर, 8 लिटर दूध.
बरं, ही आपलीच आहे का?
आपली
हिचं काय सांगतोय?
तिचं 65,000.
65. वेत किती आहे?
तिथे तिसरं आहे.
दुधाला?
हां, दूध तिला 4-4 लिटर आता सध्याला नाही
दूध बरं, ते परत आपलीच आहेत का?
आपल्या.
हे आहे जरा किती म्हणता येईल?
हिचं 80,000.
बरं, हिचं वेत किती आहे?
हिचं तिसरं आहे.
तिसरं. दुधाला?
दुधाला तिला 10 लिटर दूध आहे.
बरं, तर दिवस किती बाकी आहेत काय?
एक 10 दिवस
बरं, शेवटची आपलीच आहे का?
आपली.
तिचं काय सांगतोय?
तिची 1,20,000. 20,000.
1,20,000. वेत किती आहे?
दुसरं आहे.
दुधाला कसे आहे?
दूध तिला 12 लिटर आहे.
12 लिटर. दिवस किती बाकी आहेत का? वेलेले आहे काय झाले पाहिजे?
नाही, येईल येईल, चालू आहे. खाली रेडी आहे, आताच येईल.
बरं, तुझं नाव आणि mobile number.
Abhijit Bharat Chavan, mobile number 8010523500.
गाव?
Modlim.
Okay. मामा, काय सांगितली किंमत? किंमत काय सांगताय? किंमत 1,30,000. वेत किती आहे? तिसरं. दिवस किती बाकी आहेत काय? 10 दिवस टाईम आहे. दुधाला कसे आहे? 2 टाईम 15 चालते.
किती म्हणता किंमत म्हशीची? किंमत काय सांगताय म्हैस ही समोरची? 70,000. किती वेळ त्याचे? चौथं वेळ. आता दिवस किती बाकी आहेत? वेलेले आहे. दुधाला कसे आहे? एका टायमाला का दोन टाईम मिळून? दोन टाईम 7 पिळते. तर त्या म्हशीच काय म्हणताय? 80,000. वेत किती आहे? चौथंच आहे. वेलेले आहे का? कितीच बाकी आहेत काय? बर, अजून काही चेक केलं नाही. दुधाला कशी आहे काय? एका टायमाला 5 देते.
एका वेळा आवाज होत आहे ते म्हणजे ही घेतल्यामुळं ती पटनाचं बरं ही नको.
बा काय म्हणते किंमत? 65,000 रुपये. किती वेळ त्याचे? तिसरं वेळ आहे. दुधाला दोन टाईम म्हणून 6 पिळते. दिवस किती बाकी आहेत काय? 8 दिवस बाकी आहे अजून. गाव कुठलं? पडेल. बा काय म्हणते किंमत? 70,000 रुपये. वेत किती वय काय? दुसरं. दिवस किती बाकी आहेत? 10-12 बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय? दुधाला किती निघते? दोन टाइम 8 लिटर निघते. कुठलं गाव? तपकीर शेटफळ.
25 ते 30 हजार पण जाईल.
काय काय म्हणते किंमत? किंमत काय सांगताय?
2.10.
2,10,000. वेत किती वय?
हा
किती वेळ त्याचे? दुसऱ्यांदा वेली आता खाली काय झाले?
रेडी आहे.
रेडी आहे. दुधाला कसे आहे काय?
16 लिटर देत.
दोन टाइम 16 निघते. शेवट द्यायची काय होईल?
ते 81ला.
एका 81 पण सोडायचे. गाव कुठलं?
मरगूर मरगूर.
कुठं आले? तालुका?
विजापूर डिस्ट्रिक्ट, इंडी तालुका.
इंडी तालुका, विजयपूर जिल्हा.
एक 65ला एक एक 74. मग इकल्या बी तुला सुधारलंच नाही फोन करायचा आडवाला.
हे आपले आहे पलीकडची? ते आपले आहे का पलीकडची?
हा ये आपल्या. ये.
बरं, हिचं काय म्हणताय?
ते 1.5 लाख.
1.5 लाख. हिचं वेत किती आहे?
ते तिसरं वेत आहे.
तिसऱ्यांदा वेलेले. खाली काय झाले आता?
रेडी आहे.
रेडी आहे. दुधाला कसे आहे काय?
ते 12 लिटर देतात.
दोन टाइम बाहेर निघतंय.
हा
ते आपले आहे पलीकडची?
आपलं काय म्हणता म्हशीची किंमत?
तुझं 1 लाख सांगतो.
1 लाख रुपये. वेत किती आहे?
ते आता तिसऱ्या हातात आहे.
तिसऱ्या वेताचे. दिवस किती बाकी आहेत काय?
अजून आता उद्या 4 तारखेला 10 महिने पूर्ण होते आणि वरचा दिवस बाकी आहे.
बरं, मग अजून एक 10-12 दिवस बाकी आहे म्हणा अजून.
हां, 10-12 दिवस बाकी आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला एक आपण 12-13 लिटर पिळले दोन टायमाला.
दोन टर्म 12 निघते.
हां, खरडी.
गाव कुठलं? खर्डी. मामा, किती म्हणता किंमत? काय मामा, किंमत किती म्हणताय?
लाख रुपये.
1 लाख रुपये. किती वेळ त्याचे?
तिसरं.
वेलेले आहे ना? काय झाले खाली आता?
काय रेडी.
रेडी आहे. बरं, दुधाला कसे आहे काय? एका टायमाला 8 नऊ निघते का दोन टाईम मिळून? एका टायमाला किती?
एका टायमाला.
एका टायमाला 8 नऊ निघते. गाव कुठलं?
पळसवडे.
ते आपलीच आहे का?
आपल्याकडे नाही काय?
काय म्हणताय का म्हशीची किंमत?
हा. 90 म्हणतोय.
90,000 रुपये. किती वेळ त्याचे आहे काय?
दुसरे येतात.
दिवस किती बाकी आहेत?
10 दिवस आहेत.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला 9 लिटर.
दोन टायम नोट निघते. गाव कुठलं आपलं?
आपलं गाव मोल्यम.
मोडणे.
हां.
काय म्हणता किंमत? किंमत 2,11,000. किती वेळ त्याचे? दुसरं वेळ. दिवस किती बाकी आहेत अजून? 8 दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे? एका टायमाला 9 लिटर. कुठलं गाव? इंदापूर तालुका. बरं, हरणमधून आणलेले तुम्ही प्युअर मुरा. रेडी असताना आणली होती काय? मामा, काय म्हणता किंमत?
सांगा की, उठा की.
किंमत हो किती?
85.
85,000 रुपये. किती वेळ त्याचे? तिसरं वेळ आहे. दुधाला कसे आहे?
सकाळी 5, संध्याकाळी 4.
दोन टाइम 8-9 चालते म्हणायचं. दिवस किती बाकी आहेत? 8 दिवस बाकी आहेत. गाव?
गाव लक्ष्मी टाकळे.
लक्ष्मी टाकळी.
आपल्या आहे काय? काय म्हणता म्हशीची किंमत?
म्हशीची किंमत 70,000.
70. वेत किती आहे काय?
हां, दुसरा आहे, दुसरा.
वेत दिवस किती बाकी आहेत?
दिवस अजून 15 दिवस.
दुधाला कसे आहे?
दूध 4 लिटर आहे.
एका टायमाला 4 निघते. गाव कुठलं?
हिरज.
मिरज. काय म्हणता किंमत? विकली काय? कितीला विकली?
ते मालक आहे की मालकाचा चेहरा होते.
किती विकली?
80ला.
80,000ला. वेत किती आहे म्हशीचं काय?
चौथं.
चौथं आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस.
15 बाकी आहेत. दुधाला?
4 4 5 5.
एका टायमाला 4 ते 5 लिटर चालते.